नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीला आपल्या आईची खूप आठवण येत असते आणि जानकी रडत असते. ऋषिकेश तिच्याकडे येतो. जानकी ऋषिकेशला सगळं सांगत असते, तिला आत्ता काय वाटतंय, तिच्या आईची किती आठवण येते. ऋषिकेशच्या बोलण्यामुळे जानकीला धीर येतो आणि तिलाही खात्री पटते की आई जिवंत असेल आणि ती लवकरात लवकर आपल्यासमोर येईल. तर दुसऱ्या दिवशी अवंतिका सौमित्राकडे येते. ती सौमित्राला म्हणते, सौमी, रात्रभर तू केसचा अभ्यास केला आहेस आणि अरे रात्रभर झोपला पण नाही आहे. सौमित्र म्हणतो, कसं झोपणार, जानकी वहिनीची केस आहे, ती आज जिंकायचीच आहे. आज काहीही झालं तरी ऐश्वर्याला सयाजीला अडकवायचं आहे. मी आत्तापर्यंतचं माझं शिक्षण पणाला लावेन, पण जानकी वहिनीला शिक्षा होऊ देणार नाही. ते दोघं जानकीबद्दल भरभरून बोलतात. जानकी या घरासाठी काय आहे, तिने आत्तापर्यंत घरासाठी काय काय केलं आहे हे सगळं एकमेकांना सांगतात. जानकीसोबत आता जे काही घडतंय त्याला कारणीभूत सौमित्र आहे असं सौमित्राला वाटतं आणि तो स्वतःला दोष देऊन घेतो. जानकी तिथे येते. जानकी म्हणते, तुमच्या दोघांचा काही दोष नाही आहे, खरे दोषी तर ती ऐश्वर्या आहे. तुम्ही स्वतःला अजिबात दोष देऊन घेऊ नका. ऐश्वर्याने घरात कारस्थानं केली आहेत ना, त्यामुळेच हे सगळं घडलं आहे. आता जाऊ देत, आपण आहे ना सारखं सारखं तेच तेच कुरवाळत बसण्यापेक्षा आहे ना सोडून देऊ, सगळं मागे टाकून देऊ आणि पुढे जाऊ. जानकीचा हसरा चेहरा बघून सौमित्र अवंतिका त्याचं कौतुक करतात. सौमित्र म्हणतो, वहिनी तू या घरचा आधार आहेस, तू असलेस ना तर घराला घरपण येतं, तू असायची सवय झाली आता. जानकी म्हणते, माझी एवढी पण सवय करून घेऊ नका, मी नसल्यावरती तुम्हाला जड जाईल. सौमित्र म्हणतो, वहिनी असं का बोलतेस तू, असं नको ना बोलूस, तुला काही होणार नाही आहे, तू इथेच आहेस. जानकी म्हणते, कोर्टाचा निकाल अजून लागलेला नाही आहे. सौमित्र म्हणतो, वहिनी तुला काही होणार नाही, मी आहे, तू निर्दोष आहेस आणि मी हे सगळ्यांसमोर सिद्ध करणार आहे. जानकी म्हणते, माझा विश्वास आहे तुमच्यावर, पण कसं आहे ना, काही काही वेळेला वाईटात वाईट काय होऊ शकतं याचासुद्धा माणसाने विचार करावा आणि माझी खात्री आहे तुमची या केसची तयारी झालेली आहे. सौमित्र म्हणतो, हो सगळी तयारी झाली आहे, पण तरीही एक टेन्शन आहे. जानकी विचारते, कसलं टेन्शन? सौमित्र म्हणतो, ॲडव्होकेट धर्माधिकारी, त्यांच्या अगेन्स्ट लढायचं हाच खूप मोठा टास्क आहे. जानकीला ते नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतं. तर थोड्या वेळाने सगळे कोर्टात जायला तयार होतात. अवंतिका जानकीच्या हातावर दही साखर ठेवते. अवंतिका म्हणते, वहिनी मला पूर्ण खात्री आहे तुम्हीच जिंकणार, ऑल the best. सगळे म्हणतात, आता काहीही झालं तरी ती ऐश्वर्या सुटता कामा नये, तिला शिक्षाही झालीच पाहिजे, त्या ऐश्वर्याला आयुष्यभराची अद्दल घडवायची. तर इकडे ऐश्वर्या सयाजी कोर्टामध्ये येतात आणि धर्माधिकारी वकिलांना भेटतात. ऐश्वर्या सयाजी आणि वकिलांची ओळख करून देते आणि पुढे विचारते, तुम्हाला या केसबद्दल सगळं माहिती आहे का? वकील म्हणतात, हो मला सगळं माहिती आहे, मी कोर्टामध्ये असाच पाय ठेवत नाही, आधी केस स्टडी करतो आणि त्यानंतरच कोर्टामध्ये पाय टाकतो.
मला कोर्टातून बाहेर पडताना जिंकायची सवय आहे. जिंकल्यानंतरच बाहेर पडायचं, नाहीतर बाहेर पडायचं नाही, ही सवय आहे माझी. ऐश्वर्या खुश होते. तिला वाटतं की आता आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच आणि जानकी तुरुंगामध्ये जाणार, रणदिवे कुटुंबाची पूर्ण वाट लागणार. ऐश्वर्या खुश असते. तर इकडे ऋषिकेश सगळ्यांना मोटिवेट करतो. ऋषिकेश म्हणतो, त्या ऐश्वर्याने आपल्या सगळ्यांवरती जे काही हल्ले केलेत ना, त्या सगळ्याचा हिशोब आज चुकता होणार आहे. आज विजय फक्त सत्याचाच होणार. त्यामुळे सगळ्यांनी आता छान उमेदीने चला तिथे. आपल्या चेहऱ्यावरती हसू ठेवायचे, चिंता अजिबात ठेवायची नाही आहे. आपल्या चेहऱ्यावरचं हसू बघून ती ऐश्वर्या अर्धी लढाई तिथेच हरली पाहिजे. सगळे चेहऱ्यावर स्माईल घेऊन घरातून निघतात. तर इकडे धर्माधिकारी म्हणतात, हरणं माझ्या डिक्शनरीमध्ये आणि जीन्समध्ये अजिबात नाही आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमच्या त्या जानकी रणदिवे अजिबात वाचू शकणार नाही आहेत. ऐश्वर्या म्हणते, व्हेरी गुड, म्हणजे आपण आता जिंकणार. धर्माधिकारी म्हणतात, प्रश्नच नाही, आता कोर्टामध्ये भेटू आपण. धर्माधिकारी वकील आतमध्ये जातात. सयाजी, ऐश्वर्या खुश होतात आणि एकमेकांना टाळ्या देतात. तर थोड्या वेळाने कोर्टामध्ये सगळे येतात. ऐश्वर्या आतमध्ये येते. ऐश्वर्या, सयाजी यांच्याकडे रणदिवे परिवार रागाने बघत असतं आणि थोड्या वेळाने जज येतात. केस चालू होते. धर्माधिकारी वकील पुढे येतात आणि जानकी, तिच्या आई यांचे कसे मतभेद होते, जानकीचा तिच्या आईवरती किती राग होता, हे सगळं जजला सांगतात आणि जानकीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी याची मागणी करतात. सौमित्र आपली बाजू मांडण्यासाठी पुढे येतो आणि सौमित्र जो साक्षीदार आहे मनोहर, ज्याने जानकीला पाण्यामध्ये लताला ढकलताना पाहिलं होतं, त्याला बोलवण्याची विनंती करतो. धर्माधिकारी वकील ऑब्जेक्शन घेतात. जज म्हणतात, सौमित्र यांना एकदा बोलण्याची संधीही मिळायलाच हवी. ते म्हणतायत ना साक्षीदारांना बोलवायला हवं तर बोलवायचंच. मनोहर शिंदे याला बोलवलं जातं. मनोहर शिंदे विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहतो. सौमित्र मनोहरला विचारतो, मला त्या दिवशी नेमकं काय काय झालं होतं पुन्हा एकदा सांगा. सौमित्र मनोहरची साक्ष पुन्हा एकदा ऐकण्यात यावी याची रिक्वेस्ट करतो आणि पुन्हा एकदा मनोहरला विचारतो की त्या रात्री तुम्ही नेमकं काय काय पाहिलं होतं, व्यवस्थित आम्हाला सांगा. मनोहर म्हणतो, त्या दिवशी मी मंदिरामध्ये गेलो होतो आणि बघितलं तर या बाई त्या बाईशी कचाकचा भांडत होत्या आणि त्या आजींना त्यांनी ह्यांनी पाण्यात ढकलून दिलं. सौमित्र विचारतो, ही गोष्ट कुठल्या दिवसाची आहे? तो माणूस म्हणतो, श्रावणातली आहे. सौमित्र म्हणतो, नाही, श्रावणातली पण कुठल्या दिवसाची होती? मनोहर म्हणतो, श्रावणी सोमवार, पहिलाच सोमवार होता आणि मला चांगलंच लक्षात आहे त्या दिवशी काय काय झालं होतं ते. श्रावणी सोमवारचे मी बॅनर लावायला गेलो होतो. सौमित्र विचारतो, तुमची खात्री आहे का तो पहिला श्रावणी सोमवार होता याची? मनोहर म्हणतो, असेल, नाही लक्षात माझ्या. सौमित्र म्हणतो, असेल नाही, होता आणि तुम्ही बॅनर लावायला गेला होतात. सौमित्र जजला काही फोटो दाखवतो. सौमित्र म्हणतो, हे श्रावणी सोमवारचे फोटो आहेत. मंदिराच्या आसपासच्या लोकांनी हे फोटो काढले होते, हे बॅनरचे फोटो आहेत.
जज ते सगळे फोटो बघतात. सौमित्र पुढे म्हणतो की मला कोर्टाला पुन्हा एकदा तोच व्हिडिओ दाखवायचा आहे ज्याच्यामध्ये जानकीने तिच्या आईला पाण्यामध्ये ढकललं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की हे बॅनर तुम्हाला जे दिसत आहेत ना ते त्याच्यामध्ये नव्हते, म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो श्रावणाच्या आधीचा आहे. जज तो व्हिडिओ बघतात. सौमित्र म्हणतो, ज्या दोन पुराव्यांच्या आधारे जानकी रणदिवे यांना आरोपी ठरवलं जाते ते दोन्ही पुरावे खोटे आहेत. एकतर हा व्हिडिओ खोटा आहे किंवा हा माणूस खोटा आहे. मनोहर घाबरतो. मनोहर म्हणतो, एक मिनिट जज साहेब, मी का खोटं बोलेल? मी त्या रात्री खरंच बॅनर लावले होते. सौमित्र विचारतो, म्हणजे तू खरं बोलतोयस आणि हा व्हिडिओ खोटा आहे, हो ना? तो माणूस म्हणतो, पण हा व्हिडिओ नंतर कधीतरी घेतला असेल. सौमित्र म्हणतो, नाही, हे सगळं एकाच रात्रीत घडलंय ना, तुम्हीच म्हणाला होता त्या दिवशी. आत्ताही तुम्ही तेच म्हणताय. त्या दिवशी तुम्ही बॅनर लावले आणि जानकीला लताबाईंना पाण्यात ढकलताना बघितलंय, मग हा व्हिडिओ कसा काय नंतर घेतला गेलाय? सौमित्र जजला म्हणतो, हा माणूस पूर्णपणे खोटं बोलतोय. जज मनोहरला खरं बोलायला सांगतात. मनोहर हात जोडतो आणि म्हणतो, मला माफ करा, मला एक फोन आला होता आणि त्यांनी मला हे करायला सांगितलं म्हणून मी हे सगळं केलंय. तो माणूस ओघा ओघात सगळं खरं बोलून जातो. सयाजी, ऐश्वर्या घाबरतात आणि त्या माणसाकडे रागाने बघत असतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सौमित्र जानकीला म्हणतो, जानकी रणदिवे, त्या रात्री काय काय झालं होतं हे कोर्टाला सविस्तर सांगा. जानकी म्हणते, त्या रात्री मी आणि माझी आई एकमेकींना पहिल्यांदा भेटलो आणि ही ऐश्वर्या आमच्या मागावर होती. माझ्या आईने माझ्यासाठी पोहे आणले होते आणि त्याच्यामध्ये या ऐश्वर्याने बेशुद्धीचं औषध मिसळलं होतं आणि माझ्या आईला किडनॅप केलं होतं. ऐश्वर्या म्हणते, नाही, हे खोटं आहे. जानकी म्हणते, म्हणजे तू पोह्यांमध्ये बेशुद्धीचं औषध टाकलं नव्हतंस? ऐश्वर्या म्हणते, नाही, त्या दिवशी पोहे नव्हतेच, त्या दिवशी शिरा होता. जानकी म्हणते, तुला कसं कळलं ते पोहे नव्हते तर शिरा होता? सौमित्र म्हणतो, मिलॉर्ड, आता तुमच्या समोर सगळं आहे. या ऐश्वर्याने शिऱ्यामध्ये बेशुद्धीचं औषध टाकलं आणि लताला किडनॅप केलं आणि या ऐश्वर्याने सगळ्यांसमोर ते कबूलसुद्धा केले. ऐश्वर्याने स्वतःहून गुन्ह्याची कबुली दिल्यामुळे रणदिवे सगळे खुश असतात.